तर रात्री अशी माहिती मिळाली, मी आज या बीड नगरीतून सांगतो की माझ्यावर कुठंतरी 10-15 आणखीन केसेस करायच्या आणि तडीपाडीचा ऑर्डर काढायचा आहे. गृहमंत्री साहेब, स्वप्न बघायचं कमी करा. तर रात्री अशी माहिती मिळाली, मी आज या बीड नगरीतून सांगतो की माझ्यावर कुठंतरी 10-15 आणखीन केसेस करायच्या आणि तडीपाडीचा ऑर्डर काढायचा आहे. गृहमंत्री साहेब, स्वप्न बघायचं कमी करा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. 24 मार्च म्हणजेच परवा मनोज जरांगे पाटील यांनी भव्य अशा बैठकीचं आयोजन केलं आहे, पण ती बैठक होईल की नाही यावरती आता शंका उपस्थित झाली आहे. खुद्द कारण मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं आहे, मला तडीपार करण्याच्या डाव सध्या आखत आहेत. बघूयात काय म्हणतात मनोज जरांगे पाटील.
परळीमध्ये परवानगी दिल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी बैठक घेतली, मात्र त्यावरती 27 जणांवरती गुन्हे दाखल केले गेले. जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून गुन्हे दाखल केले गेले. मात्र दुसरीकडे राजकीय जे नेते आहेत,
द्वेष शेवटी गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना हेच घडून आणायचं, परंतु त्यांच्या लक्षात येत नाही आणखीन सुद्धा. त्याला मी काय करू? परळीसारख्या ठिकाणी जर 1,90,000 लोक जर येत असले, 90,000 1 लाख, तर जरा शहाणपणाची आणखीन तरी भूमिका जर दोघांनी, गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी घेतली तर बरं होईल. नसता आता 900 एकरमध्ये पुन्हा दिसल काय होतंय. एवढ्या द्वेष असणंच कामाचं नाही, गृहमंत्र्यांना एवढ्या द्वेष असणं कामाचं नाही. मला तर रात्री अशी माहिती मिळाली, मी आज या बीड नगरीतून सांगतो की माझ्यावर कुठंतरी 10-15 आणखीन केसेस करायच्या आणि तडीपाडीचा ऑर्डर काढायचा आहे. गृहमंत्री साहेब, स्वप्न बघायचं कमी करा. माझे तडीपाडीची ऑर्डर काढायची, क्लिप व्हायरल करायच्या, हे थोडंसं स्वप्न कमी बघायचं शिका. मराठाचा विरोधात गेला गेला, आता इतर समाजा विरोधात चाललाय. रात्रीच संभाजीनगरला बाकीच्या समाजाचे लोक माझ्याकडे आले होते. मी 24ला ओपन करतो सगळं. काय आहे, इतका द्वेष चांगला नाही. कुठं सभा घेतल्या, बैठका घेतल्या म्हणून महाराष्ट्रातलं सगळ्यात बेस्ट उदाहरण आहे गृहमंत्र्यासाठी आणि मुख्यमंत्र्यांसाठी. परळीच्या ठिकाणी जर 90,000 किंवा 1 लाखांची बैठक होणार असली तर ही तुमच्यासाठी खूप मोठा संकेत आहे, समजून घ्या.
कोर्टाने सुरुवातीला म्हणजे कोर्टाचा अवमान करणं का?
गृहमंत्री स्वतःला समजा जास्त त्यांना वाटतं मी सुप्रीम कोर्टाच्याही पुढचा आहे, मी कोणावरही अन्याय करू शकतो, मला ही सत्ता जरी मराठ्यांनी दिली असली तरीही मी मराठ्यांच्या विरोधात हिचा गैरवापर करून मराठी संपू शकतो. कारण त्यांचा अजेंडाच असा आहे की मोठी जात संपवायची. देशातल्या मोठ्या जाती मोजून बघा तुम्ही, शक्यतो यांनी मोठ्या जाती पायाखाली दाबण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना हे माहीत नाही एकदा जर मोठ्या जाती एकत्र आल्या. मला माहिती नाही याबद्दलचं काय, कोणाचं आहे काय याबद्दलचं, परंतु हल्ल्याचं समर्थन करण्याचं काही कारण पण नाही. परंतु आता तो कोणाचा आहे काय प्रकरण काय हेही माहीत नाही मला, याबद्दल अधिकृत काहीच माहिती नाही. हल्ला करण्याचं तर समर्थन करणारच नाही, पण विषय काय आहे, कशासाठी झाला हे काहीच माहीत नाही या कोणाला.
त्याचं मूळ कारणही माहीत नाही. नुसता मराठा असला म्हणून त्याला द्वेष देणं हेही बरोबर नाही. त्याने का केलं आहे, काय घडलं आहे, मला त्याच्याबद्दलचं कसलंच माहिती नाही. पण हल्ल्याचं समर्थन नाही, पण विनाकारण मराठ्यांचं आहे म्हणून काही वेगळंही असू शकतं, प्रकरण काही वेगळंही असू शकतं. मला याच्याबद्दल माहीतच नाही, मी उत्तर तरी काय देऊ?
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील यांचा नुकताच एक बातमी सध्या प्रसिद्ध झालेली आहे. मनोज जरांगे पाटील हे बीडमध्ये असताना पत्रकारांनी त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी काही प्रश्नांची उत्तरं दिली. त्यामध्ये सगळ्यात पहिला प्रश्न असा विचारण्यात आला होता की बीडमध्ये प्रणिती शिंदे यांच्या गाडीवरती हल्ला करण्यात आला आणि तो हल्ला करणारा तरुण किंवा इसम हा मराठा समाजाचा असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे त्या हल्ल्यामुळे आता मराठा समाजामध्ये तसेच सरकारमध्ये हा वाद बघायला मिळतो आहे. त्यावर मनोज जरांगे पाटील यांनी उत्तर दिलं की मला याबद्दल काहीही कल्पना नाही आहे, मला याबद्दल काहीही माहिती नाही आहे, परंतु तो तरुण, तो इसम जर का केवळ मराठा समाजाचा असेल तर त्याबद्दल देखील मनोज जरांगे पाटील यांनी वक्तव्य केलेलं आहे. पुढे मनोज जरांगे पाटील यांना असंख्य प्रश्न विचारण्यात आले. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी एक मोठा गौप्यस्फोट या दरम्यान केला. मनोज जरांगे पाटील हे म्हणालेले आहेत की बीडच्या या भूमीमधनं मी तुम्हाला सांगू इच्छितो की फडणवीस आणि सरकारचा मला तडीपार करण्याचा डाव आहे, असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस बोलताना स्पष्ट केलं आहे. माझ्यावरती आणखी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे गुन्हे दाखल करायचे आणि तडीपार करायचं अशा पद्धतीचा सरकारने माझ्या विरोधात आखला असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्यावरती आरोप केलेला आहे. त्यांनी मला तडीपार केल्याचा डाव आखला आहे असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस बोलताना स्पष्ट केलेलं आहे. मनोज जरांगे पाटील हे आज बीडच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यावर असताना पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारण्याची प्रयत्न केला, त्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी ही उत्तरं दिलेली आहेत. मंडळी, काही दिवसांपूर्वी म्हणजे प्रणिती शिंदे यांच्या गाडीवरती हल्ला झाल्याच्या बातम्या आपण पाहिल्या आहेत आणि यामध्ये मराठा समाजातील तरुणांनी, युवकांनी हा हल्ला घडवल्याचं सांगितलं, बोललं जात आहे. तशाच पद्धतीचा प्रश्न मनोज जरांगे पाटील यांना विचारला असता मनोज जरांगे पाटील यांचा संताप अनावर झाला आणि त्यांनी राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेत देवेंद्र फडणवीसांवरती आणि सरकारवरती आरोप केलेला आहे. मंडळी, येत्या 24 तारखेला म्हणजेच परवा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाची अतिशय भव्य विराट अशी बैठक आयोजित केलेली आहे आणि या बैठकीला असंख्य तमाम भारतातील मराठा समाज तसेच क्षत्रिय समाज या समाजातील नेते मंडळी, या समाजातील कार्यकर्ते मंडळी हे बैठकीला उपस्थित राहणार असल्याची माहिती सध्या मिळते आहे. परवा या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भव्य स्वरूपाची ही बैठक असणार आहे. या बैठकीसाठी महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून समाज येणार आहे. शिवाय इतर समाजातील, क्षत्रिय समाजातील समजले जाणारे गुर्जर तसेच हरियाणा या राज्यातून असंख्य समाज बांधव, विविध समाज बांधव हे या बैठकीसाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. आणि त्यातच आता मनोज जरांगे पाटील यांनी हा मोठा गौप्यस्फोट केल्यामुळे येणाऱ्या 2 दिवसात काय काय घडामोडी घडतात आणि ही बैठक पार पडते की नाही यावरती देखील आता शंका उपस्थित केल्या जाऊ लागलेल्या आहेत. मनोज जरांगे पाटील यांना तडीपार करून अटक करण्याचा प्रयत्न जर सरकार करणार असेल तर तो प्रयत्न सोपा नाहीये, साधा नाहीये असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस बोलताना स्पष्ट केलेलं आहे.